फ्रेंड, आप सबका स्वागत है shivani.
अरे मराठीतून.
हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे या shivani jalna यूट्यूब चॅनलवर. हे पहा, आता दादा इथं हे करीत आहे. हे मातीनं धुलेलं आहे. काल आज आम्ही राऊंड अप मारला होता सकाळी.
भरत.
मी सोने की अंगूठी गिर गई इधर.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. कशात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असेल. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. तर आम्ही आलेलो आहे आता खुरपायला आणि मामाला हाणायचं आहे औषध. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही सगळेजण पुढे बघा आणि या व्हिडिओमध्ये काय काय होतं, आजचा दिवस कसा जातो, तर हा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघू शकता किती गवत झालंय. आता एवढं सगळं काही खुरपायचं आहे आम्हाला. बघा किती गवत झालं. आणि आज आम्हाला मारायचं आहे औषध. तर बघा मामानी टाकी आणून पण ठेवलेली आहे. तर मित्रांनो या पहाडीवरती करायची आहे आपल्याला औषध फवारणी. तर चला करूया आपण आता औषध फवारणी. तर मित्रांनो आता इथं मारत आहे मामा औषध. तर बघा आता मारायला मामा औषध. काय झालं?
बटनच बंद आहे ना,
अरे
ए तोंडात गेला असता ना माझ्या.
बटन बंद होतं ना.
तर बघा मित्रांनो आमची टाकी चालू आहे. आता झाली आमची टाकी चालू. तर हे बघू शकता आता मामा मारत आहे औषध. तर चला मित्रांनो आता मामींचं येत आहे शेतामध्ये खुरपे ते आता मामीच आणायला मागून, नाही तर आता आणला असतं मी आता खुरपायला बसले असते. तर बघू शकता इकडं मागं ना जास्त गवत झालेलं आहे आणि इकडं जास्त गवत नाही झालेलं. तर आता आम्ही ना हे वालं शेत खुरपणार आहे कारण ते जास्त गवत झाले. आणि डबल आता पाऊस जर चालू झाला म्हणजे पाऊस जर आला झटकं लागलं तर मग जास्त गवत होईल डायरेक्ट मोठं.
जडग जडग
झडगं म्हणजे असे म्हणजे नेहमी पाऊस चालू राहतो ना दोन तीन दिवस, त्याला झडगं म्हणते. करायला भरत
कोण तुला सापडायला?
कंटुले कुठे कंटुले?
आता हे बारीक आहे,
अरे इथं कंटुलेचं वेल आहे. हे बघा मित्रांनो इथं आलेले छोटे छोटे कंटुले.
हे डबल इथं आहे, हे इथं एक.
एक इथं एक हे आणि इथं खाली एक हे, भरपूर आलेले. आता ते मोठे व्हायचे राहिले.
अजून एक दोन महिन्याने येईन ते.
हम्म. आता जर पाऊस पडला चांगला तर लगेच दहा पंधरा दिवसात लगेच मोठा होऊन जाते ते. हे लय मोठा वेल आहे रे.
कंटुल्याचा
तुला आवडते कंटुले खायला? तर बघा मित्रांनो इथं आलेला एक कंटुल्याचा वेल. तर हे बघू शकता हा वेल आहे.
मित्रांनो इथं आहे आता कंटोल्याचा वेळ, आता माहिती झाला, आता कंटोले खाऊ. मला तर खूप आवडते. भरत तुला आवडते? तर भरतला सुद्धा आवडते. पण तू तर आता शाळेत जाणार आहे, हॉस्टेलला जाणार आहे, तुला कसे भेटन खायला? मित्रांनो भरत बघा कसा झोपला. काय करायला रे, मस्त काय रानात झोपला. दमला काय पळू पळू? हा काय झालं?
हात पैर दुख रहे,
हात पैर दुख रे, पेट दुख रहा है, सर दुख दिख रहा है.
पेट दुख रहा है, सर दुख रहा है.
मित्रांनो आता मामी त्या सुद्धा आलेल्या आहे शेतामध्ये. आलं ते शेतात. ए पिवडू पुढं आणला का बिस्किटचा? दे इकडं, ये ना इकडं, दे इकडं,
मी आता शर्ट नाही आणला आता.
दे ना, दे ना.
आता काय काय कुठं आता पाहावं लागेल.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे खुरपून घरी. तर हे बघू शकता आता आमचं एवढं खुरपणं झालेलं आहे तिथं, मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. आणि इकडं राहिलेलं आहे, इकडं राहिलेलं आहे, डबल इकडचं शेत राहिलं. आणि आम्ही ना म्हणजे या शेतामध्ये आवड केला होता, तर आवडामधलं सुद्धा आवड राहिलेलं आहे अर्धा, तर अर्धा आवड झालेला आहे. तर हे बघा मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. आणि मी सुद्धा खुरपलेला आहे, तर मला तुमच्या सगळ्यांना दिसत असेल माझ्या अवतारावरून की मी सुद्धा खुरपलेला आहे. तर हे बघू शकता आम्ही ना इकडं खुरपलेलं आहे, डबल तिकडं राहिलेलं आहे. इकडं आता खुरपणं चालू आहे. तर आता इकडं चा म्हणजे चार पाच तास राहिलेलं आहे, इकडं अर्ध राहिलेलं आहे वावर. तर बघा ते ना ते बाळासाठी बांधला होता झोका, तर आता भरत आता ते झाडावर गेलेला आहे तो झोका सोडवण्यासाठी सोडण्यासाठी. तर हे बघू शकता भरत गेला आहे झाडावर, चढला आता. सोडला का भरत? तर बघा मित्रांनो आता आभाळ आलेले आहे. तर बघा इकडून आभाळ आलेलं आहे. हे बघा आज दिवसभर शिराळ होतं, ऊनच नव्हतं पडलं, तर बरं झालं. आणि नाहीतर आम्ही काल परवा दिवशी आलो होतो तेव्हा एवढं ऊन होतं, लय गरमी पण होत होती. तर हे बघू, हे बघा मित्रांनो भरत गेला आहे आता वरती झोका सोडण्यासाठी. आणि मामा बघू शकता, मामाने पण औषध आणलेलं आहे.
साडी जाईल उडून जर शिवानी
तर ते बघा तिकडं आम्ही ठेवलेलं आहे टाकी.
नाही जात उडून सोड, इतकं वार आहे का लई?
तर आता आम्हाला जायचं आहे घरी. तर चला मित्रांनो मी आता सगळे काही पुंजे वगैरे भरून टाकते.
शिवानी मला घी खाली.
पुंजे भरत काम नाही, आता मामीच भरून राहिला. तर बघू शकता मित्रांनो तिकडं मामीच पुंजे भरून टाकायला. मित्रांनो बघू शकता एवढं मोठं शर्ट मी घातलं होतं, कारण उन्हामुळे खूप.
थोडं पाणी उरलेलं आता उद्या चालतं ठेवलं.
हे बघा इथं बॉटल भरून ठेवणं चालली, कारण आता ही उद्यासाठी बॉटल लागल. तर आम्हाला हा उरलेलं पाणी.
अंघोळ करेंगे इससे.
आंघोळ करेंगे करेंगे नहाएंगे नहीं वे भरत असे नाटक करतो.
नाही.
हे निघालं निघला. मित्रांनो मी ना हे ड्रेसची गाठ बांधून ठेवली होती, तर बघा या ड्रेसवर किती वळ्या पडल्या. हे बघा कशा वळ्या. मित्रांनो आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला मित्रांनो जाऊया आपण घरी.
मित्रांनो, मी इथं लावलेली आहे काशी फळाची बी. तर हे बघा इथं आता ही उगलेली आहे. तीन लावलेली आहे, तर आणि दोन राहिल्या उगायच्या. मित्रांनो बघा, संस्कार ना घरी पै पै चालत गेला होता, तर इथं ना थोडा वेळ म्हणजे माती घेण्यासाठी थांबला होता मामा. तर हे बघा संस्कारने इथं काय केलंय, हे बघा कसं उभा केलं आणि याच्यात गवत लावलं. तर मित्रांनो आता ना भरतला जायचं आहे बाहेरगावी शाळेमध्ये. तर आम्ही त्याला बाहेरगावी टाकलेलं आहे आता शाळेत. तर आता भरतला जायचं आहे हॉस्टेलला. तर आता तो चला तर कसं तरी होईल.
मित्रांनो, इथं बसलेला आहे भरत. भरत हॉस्टेलला चालला तू?